अय डोक्यावर काहीतरी घ्या, कारण जास्त तापायला लागलं. काल तापलं होतं पर निसर्गानं गार केलं. आज काहीतरी डोक्यावर घ्या, नाही तर सावलीला जाऊन उभा राहा. सोडा झेंडेवाले गाड्या सोडा.
सुटला सुटला या मैदानातला चौऱ्याहत्तर सुटला गेला. एक सुपरफास्ट बाहेर गेला, त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं.
सुंदर अशा गाड्या पाहताय. लढत चालू आहे, आदतचा रणसंग्राम आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढत लढत अतिशय सुंदर. ए चला, हे कशाला पुढे जाते? घ्या चला, घ्या घ्या त्यांना बाहेर घ्या, तासाच्या बाहेर घ्या त्यांना, कारण इथे यांना लाड केला की लगेच पुढे जाऊन उभं राहते. घ्या त्यांना बाहेर घ्या, तिकडे जाऊ द्या, राहू द्या भैया भैया घ्या, पंच्याहत्तर लावून घ्या.